नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये थोडीशी अ, फळांची आवक जा- जास्त झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर सणामुळे अ, दरावरती काय परिणाम झालेला पाहायला मिळते हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून घरबसल्या शेतकरी बांधवांना संपूर्ण शेतमालाचे दर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. लिंबांची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे ते साधारणतः ऐंशी ते पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक कॅरेटमध्ये देखील आपल्याला लिंबांची आवक झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः पंच्याऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. म्हणजे आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये आठ रुपयापासून देखील आपल्याला सुटकॉनचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, तर आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर सुटकॉनचे दर हे आपल्याला साधारणतः बरेच दिवसापासून कमी झालेले पाहायला मिळतात. कलिंगडची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. आवक आपल्याला मार्केटमध्ये बरेच दिवसापासून वाढलेली पाहायला मिळते, तरी दरामध्ये आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. अंजीरची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील आपल्याला पाहायला मिळते. तर होळीच्या सणाच्या मुहूर्तावरती या ठिकाणी आपल्याला ग्राहकांची संख्या जी आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्यामुळे अंजीरच्या दरामध्ये मोठी ग- घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला अंजीरच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. पपईची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये पपईची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस ते सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात.
चांगलं मंत्र म्हणा.
खरबूजची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आज खरबूजची आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला साधारणतः बावीस रुपयापर्यंत चांगल्या खरबूजसाठी दर पाहायला मिळतात.
मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीचे दर जे ते साधारणतः अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर लहान साईजमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर क्वालिटीनुसार मोसंबीच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये अठ्ठावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. चिकूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चिकूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर चिकूसाठी पाहायला मिळतात. द्राक्षांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. द्राक्षासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला द्राक्षांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर द्राक्षासाठी पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी सा साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे वीस रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे आहे ते तीनशे रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते पाच बारा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.